Ambernathमध्ये चोरट्यांनी एक मेडिकल शॉप फोडल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. Ambernath पूर्वेतील वडवली सेक्शनमध्ये Ambernath जय हिंद बँकेसमोर हा प्रकार घडलाय. मध्यरात्री 3 वाजताच्या सुमारास 3 अज्ञात चोरटे श्री साई मेडिकल दुकानासमोर आले आणि त्यांनी दुकानाचं शटर उचकटून त्यातील दोघांनी दुकानात प्रवेश केला. यानंतर काही मिनिटातच ते दुकानातून निघून गेले. यावेळी दुकानात त्यांच्या हाती काहीही लागलं नाही. मात्र या प्रकारामुळे परिसरातील दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवण्याची आवश्यकता व्यक्त होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.